महाराष्ट्रामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करण्यास बंदी असताना देखील नेवासा तालुक्यातील सलाबतपूर इथे कत्तल करण्याच्या उद्देशानं 15 गोवंश जनावरं बांधून ठेवली असल्याची माहिती नेवासा पोलिसांना मिळाली आणि यावेळी पोलिसांनी छापा टाकून 15 गोवंश जनावरांची सुटका केली आहे. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना सलाबतपूर इथे बब्बू कुरेशी आणि शाहनवाज कुरेशी यांच्या घराच्या पाठीमागे पाण्याच्या टाकीच्या जवळ कत्तल करण्यासाठी गोवंश जनावरं बांधून ठेवल्याची माहिती मिळाली होती आणि त्यानुसार पोलीस पथकानं छापा टाकून 90,000 रुपये किमतीचे 15 गोवंश जातीची जनावरं या ठिकाणी ताब्यात घेतली आहेत. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल नारायण डमाळे यांच्या फिर्यादीवरून बब्बू कुरेशी आणि शहनवाज कुरेशी या दोघांविरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. तर सदरची जनावरं पंचांच्या समक्ष ताब्यात घेण्यात आली आणि त्यांची वैद्यकीय तपासणी करून खासगी वाहनानं गोधेगाव येथील गोशाळेमध्ये दाखल करण्यात आली आहेत. ही कारवाई नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विकास पाटील, police Naik Arun Gangurde, police constable Sumit Karanjkar, Avinash Vaidya, Narayan Damale यांनी केली आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार गणेश नागरगोजे हे करतायत. शंकर नाबदे, सी 24 तास, Nevasa. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.